हॅलो, नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business social मीडियावर स्वागत आहे. आज आपण या केळीच्या प्लॉटवर आलो आहोत. आता केळीची लागवड आपण या पद्धतीमध्ये पाहिलेली, म्हणजे सर्व शेतकरी सहा बाय पाचवर सहा बाय सहावर करतायत अशा प्लॉट पद्धत. आणि ही नवीन सिस्टीम केलेली, इथं पाहू शकता समोसा टाईप म्हणजे त्रिकोण टाईप आहे. आता इथं पहा, एक दोन तीन असे तीन पद्धतीत तीन झाडं लावलेली पहा. आणि ह्याचं अंतर, या दोन्हीचं अंतर सात फूट ठेवलेलं आहे आणि याचं अंतर अडीच ते तीन फूट आहे या अंतर. याचं एकच आहे की आपल्याला क्वांटिटी जास्त भेटणार आहे झाडाची, आणि एक म्हणजे घडबी चांगले पडणार आहे ते. आणि या अंतरामुळं दोन्हीकडून हवा लागणार, ह्या झाडाचा कोल इकडं पडणार, त्याचा तिकडं आणि त्याचा तिकडं, म्हणजे इकून चौकून हवा ह्या तिन्ही झाडाला लागणार, त्यामुळे चांगला प्लॉट होणार आहे. ही सिस्टीम आता भरपूर शेतकरी करतायत, या दोरीतलं अंतर जास्त ठेवतायत आणि असं कमी ठेवतायत. आता काही काही झाडाची ग्रोथ ही कमी राहिल्याचं कारण म्हणजे काही डुकरांनी झाडं काढून टाकले होते. पाहू शकतात ग्रोथ, पानाची पण साईज, पोंगा पण एक नंबर चालायला आहे. अशा प्रकारे प्लॉट आहे. भरपूर शेतकरी या पद्धतीनं लागवड करतायत.